रामकृष्ण हरी. तर हे बघा, मी हळदीमध्ये कोणते कोणते आंतरपिकं घेतले होते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सगळे दाखवणार आहे. तर ही आमची हळद, हळदीमध्ये मी तूर लावली होती, ती पण खूप छान आलेली आहे. हे पहिलं पीक आहे. आणि दुसरं पीक तर मी हळदीमध्ये कोथिंबीर लावली होती आणि ती बी एवढी चांगली आली, तुम्ही पाहू शकता. आणि तिसरं पीक उडीद आहे. उडीद 4-5 बेडं लावले होते, हे बी खूप छान आलेलं आहे. आणि हे चौथं पीक मूग, मुगाला बी भरपूर असे वाद्या लागल्यात, फुलं लागलेत आणि हे बी भरपूर चांगलं आलेलं आहे. आणि आपल्याला घरी खाण्यापुरतं तर सहज डाळ होती, एवढं तर आहेच. आणि हे पाचवं पीक म्हणजे तर आपली चुक्याची भाजी, ही पण मी इथं लावली होती. हिची बी भरपूर भाज्या खाल्या आम्ही. त्याची भाजी खायला आंबाडीच्या भाजीसारखी लागती. आणि मिरच्या पण लावलेल्या आहेत, ते व्हिडिओ स्किप झाला माझ्याच्यानं. तर एवढे आंतरपिकं मी हळदीत घेतलेले आहेत. कसे वाटले ते कमेंट करून सांगा.